पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार दिलीप भाऊ वाघ यांचे प्रचारार्थ भडगाव शहरातील यशवंतनगर, खालची बर्डी, वरची बर्डीतील सर्वच भागात आज दिनांक सोळा नोव्हेंबर शनिवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल वाघ यांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन दिलीप भाऊ वाघ कट्टर समर्थक तथा युवा नेतृत्व हर्षल पाटील यांचे उपस्थितीत करण्यात आले. यावेळी परिसरातील महिलांनी औक्षण केले. फटाक्यांच्या आतिषबाजींनी जोरदार रॅलीचे स्वागत देखील करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी आमदार तथा अपक्ष उमेदवार दिलीप भाऊ वाघ समर्थक बहुसंख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.